गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
बीड जिल्हा म्हटलं आणि बीड जिल्ह्यातील युवक आणि नागरिकाच्या मागं संघर्ष नाही असं होतच नाही. यामध्येच बीड जिल्ह्यातील काही युवकांनी गणेश उत्सवाचं एक आगळं वेगळं स्वप्न बघितलं आणि या स्वप्नामध्ये सर्वात मोठा गणपती आमचा असला पाहिजे असं हे स्वप्न होतं. मात्र हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी तब्बल 15 वर्षांचा संघर्ष या तरुण पिढीला करावा लागला. मात्र स्वप्न पूर्ण झालं देखील, मात्र तब्बल 400 किलोमीटर लांबून हा गणराया बीडमध्ये आणणं हा मोठा संघर्ष होता. कारण ह्या गणराया आणण्यासाठी जवळपास पूर्ण ट्रान्सपोर्ट कंपन्यांनी नकार दिला होता. मात्र कशा पद्धतीने हा गणराया तेलंगणा ते बीड जिल्ह्यापर्यंत आला आणि त्याचबरोबर या ठिकाणी या गणरायाचं मनोभावी पूर्णपणे स्वप्न या गणरायातील युवकांचं पूर्ण झालं. कशा पद्धतीने झालं, कशा पद्धतीने हा संघर्ष होता हेच आपण आज ऐकणार आहोत. मंडळाचे हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी पाहणार आहोत आपण. हे कार्यकर्ते या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि त्याचबरोबर जी 17 फुटाची मूर्ती 400 किलोमीटर बीडमध्ये आलेली आहे ती माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकतात की ही 17 फुटाची मूर्ती आहे आणि ही 17 फुटाची मूर्ती तब्बल महाराष्ट्रातून नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून बीड जिल्ह्यामध्ये आलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दशकांमध्ये मोठमोठ्या मूर्त्या पाहायला मिळाल्या, 12 फूट, 15 फूट, 18 फूट, पण आता ही 17 फुटाची मूर्ती सध्या बीडकरांना ओढत आहे, स्वतःकडं बोलवत आहे असं या ठिकाणी पाहायला मिळतंय. कारण सकाळपासून जशी मूर्ती आलेली आहे तसं सेल्फीचा मोह अनेक जण टाळू शकत नाही आहे. याचबरोबर आपल्यासोबत मंडळातले अनेक कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, गेली 15 वर्ष तुम्ही हा गणराया बसवत आहात. 15 वर्षापूर्वी पाहिलेलं हे स्वप्न आहे. काय स्वप्न होतं आणि 15 वर्षामध्ये कशा पद्धतीने हा संघर्ष केला?
आम्ही 10-12 वर्षाचा असल्यापासून आम्हाला गणपती हा म्हणजे आवडता आमचा एक सण आहे, उत्सव आहे. आम्ही बीडमधली सर्वात उंच मूर्ती हे आमचं लहानपणीचं एक स्वप्न होतं की एक दिवस आम्ही बीडमधली सर्वात उंच उंच मूर्ती बीडमध्ये आणू. मग हाच एक उपक्रम आम्ही ह्या वर्षी राबवण्याचा प्रयत्न केला आणि तेलंगणा राज्यातून आम्ही ही मूर्ती हे केली, म्हणजे आणलेली आहे. पण आणताना आम्हाला कुणीच हे ट्रान्सपोर्टवाले इथपर्यंत आणून नकार देत होते की आम्ही आणू शकत नाही, एवढी उंच मूर्ती येऊ शकत नाही बीडमध्ये. पण एक मुस्लिम युवक हा उभा राहिला, तो म्हणला की मी तुम्हाला तुमच्यापर्यंत मूर्ती आणून देतो, माझ्यावर विश्वास ठेवा. मग त्या त्या माणसाने आम्हाला इथपर्यंत मूर्ती आणून दिली आणि आणताना आम्हाला खूप अशा साऱ्या अडचणी आल्या.
काय काय अडचणी आल्या?
रस्त्याने समजा केबल वायर असतील, लाईटीचे खंबे असतील, पाऊस एक त्यावेळेस जास्त तुफान पाऊस होता. आम्ही कॅन्सल करायचं देखील ठरवलं होतं, पण आमच्यातले म्हणले नाही, काही पण मूर्ती आपल्या बीडमध्ये आलीच पाहिजे.
तर जवळपास किती तास लागले या मूर्तीला तेलंगणापासून ते बीडपर्यंत येण्यासाठी?
आम्हाला 35 तास लागले ही मूर्ती तेलंगणा राज्यातून इथपर्यंत यायला. 400 किलोमीटर अंतर होतं. हे 35 तासानंतर ही मूर्ती आमच्यापर्यंत पोहोच झालेली आहे.
खरं तर पाहायला गेलं तर 400 किलोमीटर म्हणलं तर 5, 7, 8 तासांचा हा रस्ता आहे. मात्र 35 घंटे या ठिकाणी लागत आहेत म्हणल्यानंतर हा फार मोठा संघर्ष आहे. यामध्ये यावर्षीचे जे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत आहेत. दरवर्षी विविध कार्यक्रम घेतले जातात. यावर्षी कशा पद्धतीने कार्यक्रम घेणार आहात, काय वेगळेपण असणार आहे यावर्षी? कारण वेगळेपण तर पाहायला गेलं तर 17 फुटांची मूर्तीच ही वेगळेपण आहे, पण यामध्ये अजून काय वेगवेगळे प्रकार?
आम्ही रक्तदान शिबिर घेणार आहोत, डान्स कॉम्पिटिशन घेणार आहोत आणि अन्नदानाचा एक कार्यक्रम आहे आमच्यातर्फे.
यामध्ये आघोरी एक वेगळा काहीतरी कार्यक्रम घेत आहेत ही चर्चा आहे.
हां, विसर्जनाच्या वेळेस आगोरी पथक आणि ढोल पथक हे दोन्ही आहे आमच्यासाठी.
काय वैशिष्ट्य सांगता? 15 वर्षापासून हा गणराया बसवत आहेत तुम्ही, काय वैशिष्ट्य सांगता एक वेगळं काय?
एक वेगळं काहीतरी म्हणलं तर यावेळेस जरा लोकांच्या नजरेमध्ये चांगल्या प्रकारचे एक उपक्रम घेतो आहेत आम्ही, ते विविध उपक्रम तेवढंच.
यामध्ये खरं पाहायला गेलं तर मंडळामध्ये गेल्या 15 वर्षापासून तुम्ही कार्यरत आहात. 15 वर्षापासून या मंडळासाठी संघर्ष देखील करत आहात. लोकांपर पुढं आज 17 फुटांचा गणपती तुम्ही इथं ठेवला आहे. हे तुमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे मंडळाचं. काय वाटतं, स्वप्न पूर्ण झालेलं आहे, त्याबरोबर संघर्षही फार मोठा होता. इथपर्यंत गणराया तुमच्या या ठिकाणापर्यंत आलेला आहे. काय वाटतं, काय भावना अशी वाटते?
काय वाटतं म्हणजे एक मनाला समाधान. आमचं हे लहानपणीपासून असं स्वप्न होतं किंवा आम्ही एक मोठा गणपती असावा आमचा, आमचं एक सगळीकडे एक वेगळ्या प्रकारची एक लोकांचा बघायचा दृष्टिकोन असावा. आता बीडमध्ये भरपूर जागा गणेशोत्सव साजरे होते, पेठ बीडमध्ये पण भरपूर होते, तर ते त्यांच्या प्रकारे वेगवेगळ्या विविध प्रकारे उपक्रम राबवतात. पण आपल्या इकडं तसं नाही आहे. आपली जी वरची साईड आहे बीडची, ह्या साईडमध्ये एवढ्या प्रमाणात गणपती उत्सव साजरा केला जात नाही किंवा बाकीचे जे समाज बांधव आहेत किंवा आपले जे बाजूचे लोक आहेत हे पाहिजे तेवढा रिस्पॉन्स देत नाहीत हे गणपतीला. पण आपण जर सगळे एकत्र येऊन जर केलं तर आणि ह्याच्यापेक्षा पण आणि भरपूर काय वेगळं होऊ शकतं आणि आपण गणपती आणि खूप सुंदर प्रमाणे उपक्रम राबवले जाऊ शकतात आपले किंवा आपण आणि गणपतीचं ह्याच्यापेक्षा पण जास्त करू शकतो. तर आता हे थोडक्यात आम्ही एक 6, 7, 8 जणांनी मिळून केलेला आहे कार्यक्रम. ह्याच्यामध्ये आम्हाला पाहिजे तसा बाकीच्यांचा रिस्पॉन्स नाही आला, पण आम्ही मूर्ती आणल्यानंतर ह्याच्यासाठी भरपूर जणांनी आम्हाला येते तर फोटो वगैरे काढून जाते. तर आमचं बऱ्यापैकी ह्या मूर्तीमुळं नावलौकिक झालेलं आहे, त्यामुळं आमचं मन एकदम प्रफुल्लित आणि समाधानी झालेलं आहे. पण
नक्कीच जर पाहायला गेलं तर गणराया बीडमध्ये आलेला आहे. अनेकांना या गणरायासोबत सेल्फीचा मोह आवरत नाही आहे. मी आल्यापासून पाहतोय की अनेक जण येत आहेत, सेल्फी काढत आहेत. 17 फुटाची मूर्ती आहे, स्वप्न पूर्ण झालेलं आहे. अनेक संघर्ष ही मूर्ती इथपर्यंत आणण्यासाठी झालेला आहे. तुमची काय भावना आहे, काय सांगा?
भावना अशी आहे की खूप आनंद वाटत आहे, मूर्ती इथपर्यंत पोहोच झाली. खूप अनेक संकट आले, बऱ्याच काही गोष्टी अडथळा आल्या. तेलंगणामध्ये पण खूप अडचणी आल्या आम्हाला बीडपर्यंत मूर्ती पोहोचपर्यंत. आणि इथं आल्याच्या नंतर ज्यावेळेस ती मूर्ती इथपर्यंत आली, पण तो आनंद खूप मोठा होता की मूर्ती
मूर्ती पाहण्याचा एक संघर्ष असन, कारण मूर्ती तुम्ही आता इतक्या मोठ्या प्रमाणात तेलंगणाहून मूर्ती आणली, पण त्या अगोदर ह्या मूर्तीचा काय संघर्ष होता, कुठं कुठं पाहिली इतक्या लेवलची?
बऱ्याच ठिकाणी आम्ही तेलंगणामध्ये बऱ्याच ठिकाणी ही मूर्ती गेल्या 2 वर्षापासून ही मूर्ती आम्ही बघत होतो. पण आम्हाला तेलंगणामध्ये कुर्तुला गाव म्हणून आहे, तिथं ही मूर्ती आम्हाला आवडल्याच्या नंतर काही मुलांनी ही मूर्ती बुक केली तिथे. पण ते बुक केल्याच्या नंतर ती इकडं मूर्ती आणायची कशी हा खूप मोठा आम्हाला प्रश्न पडला होता. पण तो प्रश्न आम्ही आमच्या हिमतीने पूर्ण केला. ती मूर्ती आम्ही बीडपर्यंत आणलेली आहे आणि मूर्ती बीडकरांसाठी आम्ही इथं ठेवलेली आहे. बीडकरांचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे, सेल्फी काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी आणि लहान मुलांना एवढी मोठी मूर्ती बघायला मिळणं हे आम्हाला खूप छान अभिमान वाटत आहे की आम्ही इथपर्यंत ही मूर्ती पोच केलेली आहे बीडकरांसाठी. आणि असाच प्रतिसाद भेटल्याच्या नंतर आम्ही बीडकरांसाठी असेच काही चांगले उपक्रम राबवूया, एवढंच म्हणू शकतो.
यामध्ये खरं तर बोलल्या जातं आहे की एका मुस्लिम युवकाने ट्रान्सपोर्ट करणाऱ्या ड्रायव्हरने ही मूर्ती इथपर्यंत आणली. कशा पद्धतीने त्याचं स्वागत बीडमध्ये केलं?
बीडमध्ये तो जो मुस्लिम ड्रायव्हर होता तो आमच्या 35 तास कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये होता आणि तो बीडमध्ये आल्याच्या नंतर आम्ही मूर्ती काढण्याआधी त्याचं एकदम आम्ही मनातून त्याचं पहिलं स्वागत केलं की तुम्ही आम्हाला मूर्तीपर्यंत पोच करून दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त केले.
कारण ही मूर्ती आणताना कुणीही तयार नव्हतं, कारण सगळ्यात मोठी मूर्ती आहे, POPची मूर्ती आहे, जवळजवळ 400 किलोमीटरचा प्रवास आहे आणि त्यामध्ये त्या युवकांनी ज्यावेळेस तुम्हाला होकार दिला त्यावेळेस तुमची काय मानसिकता होती?
ज्यावेळेस पूर्ण ट्रान्सपोर्टवाल्यांनी आम्हाला नाकार दिला की आम्ही ही मूर्ती 15 फुट 17 फुटाची मूर्ती आम्ही आणू शकत नाहीत, पण तो मुस्लिम युवक असून सुद्धा त्यांनी प्रतिसाद दिला की ही मूर्ती आम्ही तुमच्या मंडळापर्यंत पोहोच करू. त्यावेळेस खूप आम्हाला आनंद झाला की नाही, कुणीतरी तयार झाली ही मूर्ती इथं आणायला. पण इथपर्यंत मूर्ती युस्तर सुद्धा आमच्या मंडळातल्या कुणालाही अशी झोप नव्हती की ही मूर्ती आपल्यापर्यंत पोहोचल का, व्यवस्थित येईल का. खूप संकट येत आहे, तो ड्रायव्हर सारखं वारंवार फोन करतोय की तार आडवी येते, खांबा आडवा येतोय.
बऱ्याच गोष्टी अडचणी आल्याच्या नंतर पण ती बीडमध्ये मूर्ती त्यांनी पोहोचून दाखवली. आम्ही त्यांचं एकदम मनातून स्वागत पण केलं आणि तो पण आनंदी झाला की आम्हाला तुम्ही हे काम दिलं. मी पण आभारी आहे त्याबद्दल. धन्यवाद.
नक्कीच जर पाहायला गेलं तर एकंदरीतचा बीडकरांचा हा संघर्ष नेहमीच पाचीला पुजलेला आहे का, असा नेहमी प्रश्न पडतो. मात्र बीडकर देखील मोठ्या हिमतीने या प्रत्येक संघर्षाला तोंड देत आपलं स्वप्न पूर्ण करताना पाहायला मिळतात आणि हेच एका मंडळाने हे स्वप्न पूर्ण केलं आहे. बीड जिल्हा म्हणल्यानंतर या जिल्ह्यामध्ये अनेक मानकरी गणपती आहेत. मात्र गेल्या काही काळामध्ये काय झालंय, हे गणपती पूर्णपणे विस्कळीत झालेले आहे. मानकरी आहेत, मात्र जे देखावे होते हे सगळे बंद झालेले आहे. पुन्हा एकदा आता गेल्या वर्षीपासून बीड जिल्ह्यात हे देखावे, हे मानकरी गणपती पुन्हा एकदा ताकदीने उभा राहिले आहेत आणि पुन्हा एकदा आता गणरायांचे हे स्वागत आणि 10 दिवसांची जी आतिषबाजी आहे ही पाहायला जनतेला पाहायला मिळते आणि हा संघर्ष या गणरायाचा आज आपण पाहिलेला आहोत. असा संघर्ष पाहत राहूयात. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.